आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रम सर तुम्हाला स्व- स्वागत करत आहे. दर सकाळी तुम्ही हे कार्यक्रम पाहू शकता, अशा पत्ता करू शकता. ठीक आहे. ख्रिस्त कोण आहे याच्याबद्दल आपण पाहत आहे. तर योहान चार दहा मध्ये येशूने म्हटलं, "अ, तुझ्याकडं मागणारा कोण आहे पाणी आणि देवाच्या कृपादान काय हे तू ओळखून घेतली असती ना, तू त्याच्याकडे मागितली असती. तो तुझ्याकडे मागण्याची गरज नाहीये, तो तुला जीवनाच्या जल देणार. तेव्हा अकरा बारा मध्ये ती स्त्री म्हणते, योहान चार अकरा बारा, हे प्रभू, तुझ्याकडे पाणी बाहेर काढायला काय भांडी तर नाहीये आणि हिरी पण खूप खोल आहे, म्हणून तुला कुठून तर जीवनाच्या पाणी भेटणार? नंतर ती म्हणते, हे हिरी आम्हाला दिले आमच्या पित्या याकूबा पेक्षा तो श्रेष्ठ आहे का? तो मोठा आहे का? आमच्या आमच्या पिता याकूब त्यांनी हिरी दिली, इतकं वर्ष त्यामध्ये पाणी आहे, त्यांनी पिलं, त्यांच्या परिवाराने, त्यांच्या जनावरांनी, आता आम्ही पित आहे, किती आजार हे जल आहे, याच्यापेक्षा तू का देणार आहे? तेव्हा येशू म्हणतो, याकोबापेक्षा मोठा परमेश्वर. याकोबने एक हिरी तुम्हाला दिलं, ते काही वर्ष सुकले नाही एवढं तुम्हाला माहित आहे. पण येशू ख्रिस्त देणारा जल, कारण तो ख्रिस्त आहे, जीवनाचा आहे, जीवन देणारा परमेश्वर आहे, तो सार्वकालिक जीवन देणार आणि तो देणारा हा पाणी, जीवनाचा पाणी तुमच्या म- फक्त शरीराच्या ताण मिटवणार असा नाहीये, तुमच्या मनाच्या, तुमच्या प्राणाच्या, आत्माच्या ताण पण मिटवणार. आज या जगाच्या पाण्याने तुमच्या शरीराचा ताण मिटू शकतो, प्राणमध्ये खरं देवाला पाहायचंय, खरं देवन कोण आहे हे आम्हाला ओळखून घ्यायचंय, असं एक ताण आहे ना, ते ताण कोण मिटू शकतो? तो जीवन देणारा परमेश्वर. म्हणजे एकच देव येशू ख्रिस्त सर्व मानवासाठी आपला जीव वधस्तंभावर दिला, आपला रक्त वाहिला, म्हणून तो एकटाच तुम्हाला जीवन देऊ शकतो, जीवनाच्या पाणी देऊ शकतो. त्याच्याकडे पहा, जीवन देणारा, जीवन दिलेला, जिवंत उठलेला, आज पण तुम्हाला सार्वकालिक जीवन देणारा येशू ख्रिस्ताकडे या. प्रार्थना करूया. पवित्र देव बापा, धन्यवाद प्रभू. याकूबापेक्षा श्रेष्ठ आहे. याकूब फक्त हे पाणी दिला शरीराचा ताण मिटवायला, पण तू असं पाणी देतो की आमच्या मनाला, आमच्या प्राणाला, आमच्या आत्म्याचा ताण तो मिटून टाकतो प्रभू, कारण तू या जगाचा आणि स्वर्गाचा परमेश्वर आहे. आज पण प्रभू माझा मन, माझे प्राण ताणलेले आहे, माझा ताण मिटवायला पाहिजे. येशू प्रभू मला जीवनाचे पाणी दे असं म्हणणारा प्रत्येकाच्या मनामध्ये जीवनाचे पाणी दे प्रभू. त्याच्या सर्व पातक पाप क्षमा करून टाक, जीवनामध्ये शांती दे आणि येशूच्या रक्ताने त्यांना नवीन सृष्टी असं बनव. तू ख्रिस्त आहे, मेशया आहे, प्रत्येकांना सोडव, आशीर्वाद कर. येशूच्या नावाने मागे तुम्हाला एक प्रभू राजा, आमेन, आमेन. God bless you. देवबापा तुम्हाला आशीर्वाद करो. उद्या सकाळी आपण पुन्हा पाहूया. आमेन.